ठाकूर कॉलेजिटिकल हा व्हिडिओ आहे मुंबईतील ठाकूर कॉलेजचा व्हिडिओ दिसणारा विद्यार्थी जा विचारतोय भाजपचे नेते पियुष गोयल यांचा मुलगा ध्रुव गोयल यांना त्याचं झालं असं की ध्रुव गोयल हे मुंबईतील ठाकूर कॉलेजमध्ये सेमिनारसाठी गेले होते भाजपने केलेल्या कामांची माहिती तरुणांनी मतदान नक्की करावे याबद्दल ध्रुव गोयल लेक्चर देत होते मात्र याच दरम्यान एका विद्यार्थ्यांनी थेट कॉलेज कमिटीवर आणि ध्रुव गोयल यांना सवाल विचारला उद्या आमची परीक्षा आहे आणि जबरदस्ती आम्हाला या सेमिनारमध्ये बसवण्यात आलंय आमचे आय डीही जप्त केले सेमिनारच्या मध्ये कोणी उठून जाऊ नये यासाठी रूमही लॉक करण्यात आले ही कोणती लोकशाहीची पद्धत आहे असा सवाल या विद्यार्थ्यांनी केलाय सर फर्स्ट ऑफ ऑल ऑल द बेस्ट टू यू फॉर द अपकमिंग इलेक्शन थँक्यू अँड द माय क्वेश्चन वॉज दॅट डू यू थिंक दिस सिस्टम दिस ठाकूर कॉलेज ऍडमिनिस्ट्रेशन पॉलिटिकल डेमोक्रेटिक इनफ टू कॉन्फिस्ट्रेट स्टुडंट आयडीज अँड मेकध्ये कम्पल्सरी exist, if they can abuse us, then anyone can abuse us. Can us you. You, my dear students, i know you have your exam tomorrow. cast your vote and you are to a good leader. so let me welcome dr. mr. dhruv goyen who is the son of Goel ji your first vote will be a vote that is truly yours. Don't let your parents, don't let your siblings, don't let anybody determine that vote That vote is your vote, it should come from your heart. No one is taking that away from you. I have not come here today to tell you to vote for party X or Y. I obviously have my biases. एकीकडे तरुणांमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची वाढती क्रेज आहे असं वारं वारंवार भाजपकडून सांगण्यात येतं तर दुसरीकडे ठाकूर कॉलेजमध्ये घडलेला हा प्रकार पाहून सोशल मीडियावर अनेक कमेंट्स येत आहे तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा